नमस्कार मित्रांनो, मी पाटील पाणे ग्रामीण बोरवेलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून मनपूर्वक हार्दिक स्वागत. मित्रांनो, आपण शिर्डी साकुरे शिव या ठिकाणी अमोल पन्हाळे माझे मित्रच येते, त्यांच्या आपल्या जागेत आपण एक पाण्याचा पॉईंट बघण्यासाठी आलेलो होतो. आणि अमोल, किती गुंठ्याचा प्लॉट आहे? किती गुंठ्याचा प्लॉट आहे? 1.5 गुंठ्याचा प्लॉट आहे. 1.5 गुंठ्याच्या प्लॉटमध्ये आपल्याला पॉईंट शोधायचा आहे. आणि याच्या आधी त्यांनी म्हणजे जवळजवळ 7 का 10 वर्षापूर्वी, किती वर्षात बोर घेऊन? 2016मध्ये त्यांनी हा बोर घेतलेला होता. इथं दाखवून खाली हा बोर घेतलेला होता आणि ह्या बोरला पाणी नाही आहे, पाणी आता संपलेलं आहे, पाणी नाही आहे त्याला, पाणी संपलेलं आहे. त्याची लाईन, त्या बोरची लाईन त्या बोरपासून 1 फूट अंतरावर लांब होती. आता जे कोणी पानाडे असेल त्या काळामध्ये, आता 2016 म्हणजे भरपूर वर्ष आले त्याला, त्यावेळेस काही एवढी खास आयडिया नव्हती पानाड्यांना की लाईन कशा शोधायच्या. तर त्यावेळेस त्यांनी काय केलं, पाण्याची जी मेन लाईन सोडून 1 फूट अंतरावर त्यांनी ती बोरचा पॉईंट दिलेला होता. त्याच्यामुळे आज त्यांना ती अडचण आली. मी ती पॉईंट पण चेक केला, तो पॉईंट खाली झालेला आहे. कारण म्हणजे ती धार चेक केली, कारण धारीचा पाझर चांगला होता, पाणी पण चांगलं चालू होतं बोरला. आता ऊन वाढलं आहे, पाणीची गरज खूप वाढलेली आहे आणि दुष्काळाचा परिणाम आता जाणवायला लागलेला आहे मित्रांनो. कारण ज्यावेळेस आम्ही महाराष्ट्रभर फिरतो पूर्ण, त्यावेळेस आम्हाला कळतं आम्ही कशा कशा ठिकाणी जातो आणि पाण्याची परिस्थिती काय होती. जर मी आता डोंगर भागात मागचा एक पॉईंट दिलेला होता, तिथं जाऊन सुद्धा त्यांची परिस्थिती बघितली ना, कुठं मला एक हिरवं झाड तिथं बघायला भेटलं, फक्त त्या माणसाचं घर, झाड कुठंच नाही. तर अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो पाणी शोधायचं म्हणजे खूप कठीण काम झालेलं आहे. तर ही परीक्षाची आमचीवाली, पण परीक्षेत पास व्हायचं हे आपलं काम आहे. अभ्यास आपण चांगला करायचा. आणि ज्यावेळेस आम्ही बोर पॉईंट आणि तुम्हाला बोर पॉईंटचं शिकवतो त्यावेळेस तुम्ही फक्त एकच काळजी घ्या, ज्यावेळेस आम्ही शिकवतो त्यावेळेस तुम्ही लगेच म्हणजे असं एखादा व्हिडिओ बघून तुम्ही स्वतः लगेच बोर नका घेऊ, त्याच्यावर अभ्यास करा. 4-6 महिने, 12 महिने, 1.5 वर्ष अभ्यास करा, मग तुम्ही पॉईंट घ्या. तर आपण मुद्द्यावर मित्रांनो, इथे एक लाईन भेटली, मी ती चेक केली, ती खाली लाईन आहे मित्रांनो. आता याच्यावर आपल्या ह्या विषयावर व्हिडिओ बनायचा तरी मी तुम्हाला एक थोडक्यात दाखवून देतो खाली लाईन कशी असते. लाईन खाली झालेली आहे तर ती कशी खाली झालेली, ही जी लाईन होती मित्रांनो, ही फक्त आहे ना अर्धा इंचाची लाईन होती. ही माग आली, परत रिटर्न पुढे गेली, म्हणजे ही लाईन खाली झालेली मित्रांनो. तर हिला आता पाणी नाहीच आहे, 99% पाणी नाही आहे. 1% चान्सेस म्हणजे ज्यावेळेस पाऊस होईल, पाणी जमिनीत जिरल, त्यावेळेस याला पाणी परत चालू होईल. पण आता तोपर्यंत पावसाची वाट बघायची, तोपर्यंत पिण्याचं पाणी किती दिवसातून येतं? 5 दिवसातून येतं. 5 दिवसातून एकदा पाणी येतं मित्रांनो. जर शहरामध्ये अशी परिस्थिती, 5 दिवसातून जर एकदा पाणी येत असेल तर विचार करा खेडेगावात काय परिस्थिती झालेली आहे आता. ज्यावेळेस क्षेत्र शेतकरी शेत पिकवायला, शेतीमाल पिकवायला जर पाणीच नाही आहे तर प्यायची परिस्थिती अशी तर शेतीमालाची काय परिस्थिती? ठीक आहे, काही भागात कॅनलमुळं जे पूर्वीचे कॅनल होऊन गेलेले, काही भागात पाणी आहे, हिरवळ आहे, पण ज्या भागात पाणी नाही आहे त्या भागात तुम्ही फक्त एकदा जाऊन बघा काय परिस्थिती झालेली. तर आपण क्रॉसमध्ये काढलेला आहे, 1.5 गुंठ्याचा प्लॉट आहे. 2 मिनटं चला आम्हाला मत चला 1 मिनटं. लाईन आपल्याला इथं क्रॉस लाईन 2 भेटलेलं, दोन्ही लाईन लोडेड आहे. प्ले राहू दे, चल पूर्ण एरिया इथं पण मध्ये मी चेक केलेला आहे. त्याच्यानंतर पाठीमागे या साईडला आपल्याला माझ्याकडेच राहू दे 1 मिनटं. हां, या साईडला इथं आपल्याला पॉईंट निघालेला आहे. त्याची प्रॉपर खून करून मी तुम्हाला दाखवतो. मला असं वाटतं 2 क्रॉस इथं निघालेले आहे. आता त्यांना भिंत पाडायची गरज आहे. ज्यावेळेस भिंत पाडून त्यांना बोर घ्यावा लागणार आहे आणि मग परत ती भिंत रिन्यू करून घ्यावं लागणार आहे. आता ती त्यांची इच्छा काय करायचं, किती दिवसात बोर घ्या, आम्ही फक्त सांगू एक 10-15 दिवसाच्या आत त्यांनी बोर घेतला पाहिजे, नंतर आमची शाश्वत नाही. कारण लाईन खूप लांबून लांबून आलेले असतात, कोण कधी काय लाईन तोडतं, म्हणजे कुठं बोर घेते. आता सध्याच्या काळात फक्त बोर खूप जोरात चालू आहे. तर कृपया करून फक्त सगळ्यांना शेतकऱ्यांना विनंती, आम्ही तुमच्यापर्यंत जरी पोहोचलो तर 10-12 दिवसाच्या आत तुम्ही बोर घ्यायचा आहे. तो जास्त दिवस झाले तर आम्ही त्याला शाश्वत नाही आहे. पाणी तुमचं प्यायचं पाणी जरी म्हणजे प्यायचं पाण्याचं काम जरी भागलं तरी तुम्ही आनंद माना यावर्षी, कारण पाण्याची परिस्थिती खूप अवघड आहे मित्रांनो, काळजी. 3 लाईनीचा मित्रांनो इथं क्रॉस निघालेला आहे. आता त्यांना ही जी भिंत आहे ही पाडावं लागणार आहे. त्याच्यानंतर त्यांना इथं बोर घ्यायचं येईल, पत्रे पण काढावं लागेल बहुतेक माझ्या मते. हां, निघतं ना.
आपली जागा बाहेरून येऊन
आता 3 लाईनीचे क्रॉस भेटले, पत्रे काढावं लागेल, ही भिंत पाडून मग तुम्हाला हे करावं लागणार आहे. हां,
पुढं मग तिकडून भीत बांधायची पुन्हा भविष्यात येईल ना.
ती बांधते ना, बोर घेऊन ये ना, त्याचं चौकोन करून तिथं पॉईंट काढून मग ते.
हा.
तर मित्रांनो अशा पद्धतीनं आपला क्रॉस फायनल झाला आणि जवळजवळ त्यांना 150 बोर करायचा आहे. लाईनी 70-75, एक 75-80च्या आसपास आणि 110 105च्या आसपास लाईन तुटायला पाहिजे पॉईंट. अंदाजानुसार आपण ज्या अभ्यास करतो त्यानुसार हे पॉईंट तुटायला पाहिजे. 5-10 फुटाचा इकडे तिकडे फरक होणार आहे. पॉईंट फायनलला फक्त भिंत पाडून तिथं परत एकदा पॉईंट त्यांना रिचेक करून मग ते सेंटर ॲक्युरेट सेंटर देऊन मग तुम्हाला बोर घ्यावा लागणार आहे. पण मी एवढं सांगेन, 10-15 दिवसात बोर घेतला त्याला शाश्वती आहे, कारण आता बोरवेल चौकडं चालू झालेले आहे, त्याच्यामुळं पाण्याची गरज सगळ्यांनाच आहे, कारण प्रत्येकजण आता बोरच्या पाठीमागच लागलेला आहे. त्याच्यामुळे किती दिवसात बोर घेशील तरी अंदाजे?
8 दिवसाच्या आतच.
ठीक आहे, चालेल मित्रांनो, धन्यवाद. पाणी लागलं परत व्हिडिओ टाकणार मी.
तुला घ्यायचं आहे का?
हे त्यांचं घर आहे मित्रांनो राहण्याचं, आणि आपल्याला या ठिकाणी इथं पॉईंट बघितला आपण. याचं पाणी कमी झालं, पाऊस झाला, पाऊस जर झाला चांगला तर परत चालू ना थोडा त्याच पद्धतीनं, पण पाऊस झाल्यानंतरचा विषय. त्यानंतर आपला पॉईंटमध्ये फायनल झालेला आहे तिथून.
Hold me close till I get up. Time is barely.